नमस्कार, मी सौ मालती भास्कर शेमले, गडचिरोली, कवयित्री, लेखिका. श्री साई प्रतिष्ठान पुणे व विश्वशांती बहुउद्देशीय सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेचे संस्थापक व अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर संजयभाऊ चौधरी, आज त्यांचा जन्मदिवस. त्यांचं नाव आपणा सर्वांना माहीत आहेच, त्यांचे कार्य पण आपणा सर्वांना माहीत आहे. शाळेतील गोरगरिबांच्या मुलांना लेखन साहित्याचे वाटप असो, पावसाळ्यामध्ये ठिकठिकाणी आरोग्य शिबिरांचे आयोजन असो, अ अंध अपंगांना मदत असो, वृद्धाश्रमांना मदत असो किंवा कोरोना काळातील त्यांची मदत असो, त्यांचे कार्य खूप वाखाणण्याजोगे आहे. एवढंच नाही तर साहित्याची सुद्धा ते मांदियाळी भरवत असतात. वर्षभरातून दोन तीनदा साहित्य संमेलनाचे आयोजन करून नवसाहित्यिकांना तसेच ज्येष्ठ साहित्यिकांना, विविध क्षेत्रातील मान्यवरांना आमंत्रित करून त्यांचे सन्मान केला जाते. असे हे महान कार्य त्यांच्या हातून सदोदित घडत राहावं असं मी आज त्यांच्या जन्मदिनी त्यांना शुभेच्छा देते आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो यासाठी सुद्धा मंगलमय शुभकामना देते आणि थांबते. धन्यवाद.